नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एम पी एस सी मार्गदर्शक यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण महत्त्व अतिशय महत्त्वाचा मुद्दा जो चर्चेत आहे, म्हणजे तो म्हणजे एच वन बी व्हिसा. तर या मुद्द्यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहे. या मुद्द्याचं महत्त्व आहे जी एस टूमध्ये आंतरराष्ट्रीय संबंध, त्याचबरोबर जे विद्यार्थ्यांचा optional P S I R आहे, म्हणजे पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन्स, त्या विद्यार्थ्यांसाठी आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये हा मुद्दा महत्त्वाचा आहे. भारत अमेरिका आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये आपण हा मुद्दा येऊ शकतो. म्हणजे भारत अमेरिका संबंधामधील जे आव्हान आहेत किंवा सहकार्याचे मुद्दे, त्यामध्ये आपण एच वन बी व्हिसा टाकू शकतो आणि त्या रिलेटेड आपण प्रश्न पण येऊ शकतो त्या रिलेटेड. तर पाहूया आपण एच वन बी व्हिसा म्हणजे काय. तर एच वन बी व्हिसा एक नॉन इमिग्रंट व्हिसा आहे, जो अमेरिकेतील नियोक्त्यांना विदेशी कामगारांना तात्पुरत्या स्वरूपात विशेष पदांसाठी कामावर ठेवण्यासाठी परवानगी देतो. म्हणजे हा नॉन इमिग्रंट व्हिसा आहे, म्हणजे जे असे व्यक्ती जे लिगली अमेरिकेत गेलेले आहेत त्यांनाच हा व्हिसा मिळतो, जे अवैधरित्या गेलेले आहेत त्यांना हा व्हिसा मिळत नाही. तर प्रामुख्याने आपण पाहतो की एच वन बी व्हिसाद्वारे अनेक लोक I T क्षेत्रात, अभियांत्रिकी क्षेत्रात, वैद्यकीय क्षेत्रात, वित्त क्षेत्रात आणि इतर क्षेत्रात नोकऱ्यांसाठी आणि त्याचबरोबर त्या विविध फील्डमधील ज्ञान प्राप्त करण्यासाठी ते हे ह्या विजासाठी अप्लाय करतात. तर आपण एच वन बी विजासाठी आपण काही महत्त्वाच्या बाबी पाहणार आहोत. तर प्रथम आहे तर अर्हता. अर्जदाराला अमेरिकेतील नियोक्त्याकडून विशेष ज्ञान असलेल्या किंवा किमान बॅचलर डिग्री किंवा समकक्ष शिक्षण असलेल्या पदासाठी कामाची ऑफर असणे आवश्यक आहे. म्हणजे सपोज एक कोणतर नावाचा एक एक्स नावाचा व्यक्ती आहे, त्याला अमेरिकेत जर सपोज अमेरिकन कंपनी आहे आणि ती कंपनी भारतात रजिस्टर्ड आहे, भारतात पण कंपनीची एक शाखा आहे आणि त्या कंपनीत तो काम करत आहे आणि त्याला काही वर्षांनी जर तिकडे तिकडे अमेरिकेला त्याचे ट्रान्सफर झालं किंवा काहीतरी कशानिमित्त अमेरिकेला पाठवलं म्हणजे कंपनी, तर <coughs> सॉरी तर त्याला ह्या विजासाठी अप्लाय करावं लागतं. म्हणजे अर्हता हीच आहे की किमान कमीत कमी बॅचलरची डिग्री असणे आवश्यक आहे. आणि या विजाला सुरुवातीला तीन वर्षासाठी मंजुरी मिळते आणि ते सहा वर्षापर्यंत वाढता वाढवता येऊ शकते. म्हणजे सुरुवातीला तीन वर्षाचीच मुदत असते, पुढे सहा वर्षाची कशा कशामुळे मुदत वाढते हे आपण पाहूया. तर अमेरिका सरकारने दरवर्षी एच वन बी विजाच्या संख्येवर मर्यादा ठेवली आहे, त्यामुळे अर्ज निवडण्यासाठी लॉटरी सिस्टीम लागू होते. म्हणजे हा विजा सर्वांनाच प्राप्त होत नाही, तर ह्या विजासाठी लॉटरी पद्धतीने काढले लॉटरी पद्धतीने नावे काढली जातात. म्हणजे एक लिमिट आहे विजाला, म्हणजे असा सर्वांनाच मिळत नाही हा विजा. अर्ज प्रक्रिया. नियोक्त्या अर्ज प्र अर्जदाराच्या वतीने U S Citizenship and Immigrant सर्व्हिसेसकडे अर्ज करतात. म्हणजे त्यांच्याकडे अर्ज करून आपण त्यांच्याकडून परवानगी मिळाल्यावरच हा विजा मंजूर होतो.
नंतर जर तुम्हाला जर ह्या विजासाठी अप्लाय करा असेल आणि तिथे पहिली कंडिशन आहे, तुम्ही तिथे शिकायला गेला पाहिजे, म्हणजे डिग्रीच्या नंतरवर, म्हणजे हायर एज्युकेशनसाठी किंवा जॉबसाठी. तर हायर एज्युकेशन जाणार असेल तर तिथं पण तुम्हाला पार्ट टाईम जॉब करावा लागतो. तिथे लिहिलेलंच आहे बघा, पगाराची आवश्यकता. आणि जॉब करतो तर पगार असणारच आहे. नियोक्त्याला कामगाराला त्या भूमिकेसाठी त्या भौगोलिक क्षेत्रातील लागू होणारा किमान पगार देणे आवश्यक आहे. हे झालं. Dual intent. H one B visa धारकांना ग्रीन कार्ड मिळवण्यासाठी अर्ज करण्याची परवानगी आहे, जे अनेक इतर तात्पुरत्या कामा काम विजांस विजांसाठी लागू होत नाही. हे विजा यू एसमध्ये काम करण्यासाठी विदेशी व्यावसायिकांसाठी लोकप्रिय आहे. तर एच वन बी विजा धारकांच्या सर्वाधिक संख्येच्या देशांमध्ये भारत अग्रगण्य आहे. खालील देशांमध्ये सर्वाधिक एच वन बी विजा धारक आहेत. म्हणजे प्रामुख्याने पाहतो की आपण जर एच वन बी विजामध्ये काही बदल झाले तर ते मोस्टली इम्पॅक्ट करतात भारतीय देशांतर जनसमूहावर आणि त्याचबरोबर जे विद्यार्थी आहेत, जे शिकायला जाणार आहेत, त्यांच्यावरही याचा प्रभाव दिसून येतो. तर आपण पाहतो की सर्वात एक नंबरला भारत आहे, दोन नंबरला चीन, तीन नंबरला कॅनडा, फिलिपिन्स आणि दक्षिण कोरिया. तर प्रामुख्याने पाहतो की जास्त जे देश आहेत ते आशियान आशियातील आहेत. अन्य देशही आहेत खाली, Japan, Brazil, Mexico, United Kingdom, पण भारत हा नेहमीच अग्रगण्य राहतो, कारण तंत्रज्ञान, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, I T आणि अभियांत्रिकी क्षेत्रात कौशल्य असलेल्या कामकाजाची लोकांची मोठी मागणी आहे आणि ती मागणी पुरवठा करण्यासाठी आपल्या इथून जे सर्व इंजिनिअरिंगची जे शिक्षण घेऊन जातात, ब्रेन डेड म्हणतात त्यांना, <laughs> म्हणजे इथं शिक्षण घेऊन तिकडे तिकडे जाऊन सर्व करतात, अशा लोकांची संख्या पण भरपूर आहे भारतात. तर एच वन बी विजाचा भारतावर विविध प्रकार प्रकारे प्रभाव पडतो. मुख्यतः कामगार, अर्थव्यवस्था आणि कौशल्य विकास दृष्टीने खालील याचे काही महत्त्वाचे परिणाम दिले आहेत. तर आपण पाहू एच वन बी विजा भारतीय यांवर काय परिणाम पडतो. विदेशी नोकऱ्यांना उत्पन्न विदेशी नोकऱ्या आणि उत्पन्नाचे संधी. तर एच वन बीमध्ये एच वन बी विजामुळे येथील लोकांना कामाची संधी, त्याचबरोबर हायर एज्युकेशन घेण्याची संधी प्राप्त होते. उत्पन्नात वाढ होते. म्हणजे आपण जर पाहतो की आपण जर ते अर्थ अर्थशास्त्रामध्ये बॅलन्स ऑफ पेमेंट शीट आपण ते पाहतो, बी ओ पी, त्यामध्ये आपण सांगतो पाहतो की जे रेमिटन्स आहेत त्या रेमिटन्सेसमध्ये भारतात भारत हा जगात सर्वात जास्त रेमिटन्सेस पाठवणारा म्हणजे देश आहे. म्हणजे जे भारतातील बाहेर देशांतर जनसमूह आहे, तो जो देशांतर देशामध्ये बाहेरचा पैसा पाठवतो त्यामध्ये भारत एक नंबर आहे. तेच पाहतो आपण उत्पन्नात वाढ, उत्पन्नात उत्पन्नात वाढ. पुढं तंत्रज्ञ तंत्रज्ञान कौशल्य विकसन. नंतर आहे मानवी संसाधनांची गळती, ब्रेन ड्रेन. तीच म्हणलेलं मी आता की आपल्या इथे शिक्षण घेऊन जातात, प्रशिक्षित उच्च शिक्षित होतात आणि अमेरिकेत त्यांचा आम कामगारांना तिथे अमेरिकेतील राहणीमान किंवा पगार किंवा इतर गोष्टी, सोयीसुविधा त्यांना अट्रॅक्ट करतात. त्यामुळे आपण त्यांना पाहतो की आपल्या ते बहुतांश जे शिकणारे I I टीमधून किंवा इतर उच्च अभियांत्रिकी महाविद्यालयातून शिकणारे लोक की शि शिक्षण घेतात व बाहेर जाऊन तिथे अमेरिकेत जाऊन सेटल होतात.
याचा तोटा काय आहे? तर ही गळती भारतात विकासाला काही प्रमाणात अडचण निर्माण करू शकते, विशेष तंत्रज्ञान, आरोग्य आणि शास्त्रीय संशोधन क्षेत्रात. हां, पाहू शकते की आपल्याला इथे नवीन तंत्रज्ञानाचा अभाव आहे. म्हणजे आपण जी सगळी टेक्नॉलॉजी घेतो ती बाहेरून, म्हणजे टेक्नॉलॉजी ट्रान्सफर करून घेतल्यानंतर आपण ती बिल्ड करतो. पण प्रामुख्याने आपण असं पाहत नाही की भारताने कुठली नवीन गोष्ट अशी इन्व्हेंट केली आहे. नंतर आर्थिक प्रभाव, अर्थव्यवस्थेतील योगदान. अमेरिकेतील एच वन बी कामगारा कामगार भारतात अर्थव्यवस्थेतील महत्त्वाच्या किफायतशीर स्रोत आहे. या कामगारांकडून मिळणारे पैसे भारतीय कुटुंबांना आणि भारतीय अर्थव्यवस्थेना फायदेशीर आहे. तेच म्हटलं मी रेमिटन्सेसचं. पुढं अशा प्रकारे नवीन कल्पना आणि संधी, सामाजिक विषमता, हे एच वन बी विजा विविध अशा प्रकारे एच वन बी विजा प्रभाव पाडतो. जर डिटेलमध्ये आज माहिती हवी असेल तर तुम्हाला पी पी टी मी शेअर करेन आणि त्याचबरोबर पी पी टीमध्ये सर्व काही मेन्शन केलेलं आहे डिटेलमध्ये. पण मी व्हिडिओ खूप मोठा लाँग होईल म्हणून लहान लहान प्रमाणात तुम्हाला फक्त मी हेडिंग वाचून दाखवले आहे, तर तर तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून ते वाचू शकता. तर एच वन बी विजा भारतात उच्च शिक्षित कामकाजाच्या लोकांसाठी मोठ्या संधी निर्माण करत असला तरी त्याचे भारतावर मिश्रित परिणाम होतात. एकीकडे हे ब्रेन ड्रेनला प्रवृत्त करतो, तर दुसरीकडे तंत्रज्ञान कौशल्य आणि आर्थिक विकासाला मदत मदत देखील करतो. धन्यवाद. एम पी एस सी मार्गदर्शक चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.